कोल्हापूर जिल्ह्यातील विशालगडाच्या पायथ्याशी असणाऱ्या छोट्या छोट्या वस्ती आणि गजापूर गावातील गरीब मुस्लिम कुटुंबावर आणि धार्मिक स्थळावर जातीयवादी संघटनांच्या कार्यकर्त्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध धाराशिव जिल्ह्यातील उमरगा लोहारा तालुक्यातील समस्त मुस्लिम बांधवांनी हाताला काळ्या फिती बांधून मूक मोर्चा काढत उपविभागीय अधिकारी गणेश पवार यांना निवेदन देत तीव्र शब्दात निषेध नोंदविण्यात आलाय यावेळी हजारो मुस्लिम समाज एकवटलेला दिसून आला उपविभागीय अधिकारी यांच्या मार्फत मुख्यमंत्री अण्णा देण्यात आलेल्या निवेदनात म्हटले आहे की विशालगड कोल्हापूर या ठिकाणी अतिक्रमण हटवण्याच्या कारणावरून जे नियोजित आंदोलन करण्यात आले होते त्या आंदोलनात गडाच्या पायथ्याशी जी छोटी छोटी गावे आहेत त्या गावात जातीयवादी संघटनेच्या दहशतवादी गटाच्या लोकांनी एकत्र येत तेथील गरीब कुटुंबातील मुस्लिम समाजाच्या लोकांवर भ्याड हल्ला करून तेथील मुस्लिम महिला लहान मुले वृद्ध लोकांना अमानुषपणे मारहाण करत त्यांची दुकाने घरे चारचाकी आणि दुचाकी वाहने यांची जाळपुळ केली. हमारे महाराष्ट्र में पहली मर्तबा ऐसा वाक्य पेश आया है कि जिसमें मस्जिद का नुकसान पहुंचाया गया और एक मुकम्मल बस्ती का नुकसान पहुंचाया गया है जहां विशालगढ़ जो नाम आजकल पूरे चर्चे के अंदर है और अतिक्रमण के नाम से जाना जाता है आप भाइयों के जहन में ये बात आनी चाहिए कोर्ट में जारी है न्यायालय में यह मसला चल रहा है और अतिक्रमण हटाना यह प्रशासन का काम है ये जिम्मेदारी है आम लोगों को अपने हाथ में लेकर इस काम को अंजाम देने की जरूरत नहीं है रही विशालगढ़ एक जगह और घटना यहाँ से घड़ी साढ़े तीन से पांच किलोमीटर के फासले पर रजापुर इस अतिक्रमण का और उस बस्ती का कोई ताल्लुक नहीं है ये जीती जाती सूची साजी साजिश है उसके तहत ये काम किया गया है लेकिन इस अमन वाले माहौल को कुछ लोग बिगाड़ने की कोशिश करते हैं या कर रहे हैं तो हम उनको ऐसा करने नहीं देंगे बल्कि हुकूमत के नजरों में लाकर जो ऐसे गलत काम करने वाले हैं, उनको मुकम्मल सजा दी जाए जब तक उनको सजा नहीं होती इन हम अपनी ये तहरीक जारी रखेंगे तो विशालगढ़ काही समाजकंटकांनी विशालगडच्या पायथ्याशी असणाऱ्या छोट्या छोट्या गावामध्ये घरामध्ये घुसून त्या ठिकाणी महिला बालक यांना मारहाण केली व एवढ्यावरच न थांबता त्यांनी त्या ठिकाणी असलेल्या एका मस्जिदवर देखील हल्ला केला व असा हा भ्याड हल्ला करून त्याने या समाजामध्ये एक भडकाव भडका प पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे तरी आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो अशी घटना ही मंदिर असो किंवा मस्जिद असो हे भावनिक भावनी बाब असते आणि त्यासाठी जर अशा प्रकारे भडकवून जर जातीपातीमध्ये द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न करत असाल तर अशा व्यक्तींना ही कठोरात कठोर कारवाई व्हायला पाहिजे यांच्या मागे असणारे लोक व यां ज्यांनी हा षडयंत्र रचला त्यांच्याविषयी या ठिकाणी तीव्र निषेध व्यक्त करून त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशा प्रकारचं निवेदन हा आंदोलन जे आहे पूर्णपणे शांततेने मुक मोर्चा काढण्यात येऊन या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे त्याचबरोबर या ठिकाणी उपविभागीय अधिकारी यांना ही देखील एक बाब लक्षात आणून देण्यात आली की आज सोशल मीडियाच्या माध्यमातून काही मातेपर फिरू तरुणांना पुढे करून धार्मिक तेढ निर्माण करणाऱ्या पोस्ट पसरवल्या जात आहेत तर अशा ज्या पोस्ट पसरवणाऱ्या एक... जे व्यक्ती आहेत त्यांच्याविषयी कठोर कारवाई करण्यात यावी हो एक कोल्हापूर जिल्ह्यातील गजापूर येथे जो हिंसाचार झाला जे हिंसक काम झालं जी तोडफोड झाली त्याचा आम्ही जाहीर निषोध करतो आणि जे जे त्या हिंसाचारात सामील आहेत त्यांच्यावर कडक कारवाई प्रशासनानं करावी मी महाराष्ट्रामध्ये एक काळीमो फसणारी घटना त्या महाराष्ट्रामध्ये येथील विशाळगडावर झालेली आहे त्या घटनेचा मी या ठिकाणी त्रिव शब्दात या ठिकाणी निषेध करतो आणि आपल्या देशामध्ये सर्व जाती धर्माचे लोक एकत्र राहतात गुन्ह्या गोविंदेनं राहतात आणि एक एक देशाचं एक एक उदाहरण सगळ्या जगामध्ये आपलं भारत देशाचं आहे आणि राष्ट्रीय एकात्मतेचं प्रतीक म्हणून आपलं या ठिकाणी आपण आपलं देश आहे आणि या महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीची जी काय घटना झालेली आहे त्या घटनेचा मी तिरू शब्दात निषेध करतो आणि जे कोणी जबाबदार आहे त्याच्यावरती कडक या ठिकाणी कारवाई करावी अशी मी प्रशासनाला या ठिकाणी या निमित्तानं विनंती मुस्लिम समाजावर जे अन्याय झालाय आहे त्याचा आज आम्ही निषेध करण्यासाठी या ठिकाणी मूक मोर्चा काढून आज एस डी एम साहेबांना निवेदन दिलो आणि साहेबांना अशी विनंती करतो त्या समाजकंटकावर तात्काळ कठोर ते कठोर कारवाई करण्यात येईल कोल्हापूरमध्ये झालेली घटना आहे त्या बघितले गेलं तर एका धार्मीला एकदम टार्गेट करून जे वागणूक केलेली आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई करावी एवढी विनंती हा सरकारला करत आहे निषेध करण्यासाठी उमरगा लोहरा तालुक्यातील सर्व मुस्लिम समाज या ठिकाणी जमलेला होता खरंतर छत्रपती तर शिवाजी महाराजांच्या काळात जी मस्जिद आणि दर्गा होती हेच मारण्यकडं सुरक्षित होती तर आज काही समाजकंडानाटकाने त्या मस्जिदीवर जे हल्ला केला त्यासाठी सर्व मुस्लिम तीव्र निषेध करून या आरोपीवर क कठोर ते कठोर आरोही करण्यात आली शासनाकडे तसेच अत्यंत चीड आणणारी घटना म्हणजे तेथील मुस्लिम समाजाच्या धार्मिक स्थळांवर लोकांनी कट रचून विशेष लक्ष करून धार्मिक स्थळाची मोठ्या प्रमाणात नासधूस करून धार्मिक स्थळाचे पावित्र्य नष्ट केले असे या निवेदनात नमूद करण्यात आले असून दरम्यान हा मोर्चा शहरातील मरकज मस्जिद पासून उपविभागीय अधिकारी कार्यालयापर्यंत शांततेत काढण्यात आला होता प्रतिनिधी सचिन बित्री न्यूज मराठी उमरगा धाराशिव